राज्यात वादळी पावसाचा इशारा. राज्यातील मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातच मार्च महिन्यातील पहिल्या टप्प्यापासून उन्हाचा कडाका वाढत चालला होता. 2 ते 3 दिवसापासून हाच कमाल तापमानाचा पारा आता 41 अंशापर्यंत पोहोचला आहे. बुधवारी देखील राज्यात कमाल तापमानाचा पारा सर्वात अधिक ब्रह्मपुरी येथे 41.5 सेल्सिअस एवढा नोंदला गेला. वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मात्र अवकाळी पावसामुळे पुढील काही दिवस कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. दरम्यान सध्या ओडिशा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला. यामुळे मध्य ते मध्य पूर्व भागापर्यंत विस्कळीत वाऱ्याचा जोर वाढला आहे. त्यामुळे राज्यात कोकण वगळता विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या तुरळक भागात पुढील 2 ते 3 दिवस अवकाळी पाऊस, वादळी वारे, विजांचा कडकडाट तसेच मेघगर्जनेसह हजेरी लावणार आहे. त्याबरोबरच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला. हा कमी दाबाचा प्रभाव मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड तसेच ईशान्य भारत आणि दक्षिण भारतातील तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश इतर राज्यापर्यंत आहे. यामुळे याही भागात अवकाळी पावसाचा जोर वाढणार आहे. त्याबरोबरच बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ होणार आहे. याच्याही प्रभावामुळे राज्यातील भारतातील इतर भागात अवकाळी पाऊस पुढील 3 दिवस हजेरी लावणार आहे. येलो अलर्ट कोणत्या जिल्ह्यात? भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे.